नमस्कार, आज आपण अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा आंबोळ्या बनवणार आहोत. ह्या आंबोळ्या कशाबरोबर खायच्या असा प्रश्नच पडत नाही, कारण ह्या आंबोळ्या तुम्ही अगदी चहाबरोबर, चटणीबरोबर किंवा चिकन मटणचा रस्सा किंवा अगदी काळ्या वाटाण्याचा रस्सा याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. आज आपण इथे आंबोळ्या आणि त्याचबरोबर चटणीची रेसिपी बनवणार आहोत. नाश्त्याचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधीतरी अशा पद्धतीने ह्या आंबोळ्या बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर आज आपण इथे आंबोळ्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करून आपण 3 वाटी इथे तांदूळ स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे उडीद डाळ घेतलेले आहे. याच वाटीने आपण रेशनचे तांदूळ मोजून घेतलेले आहेत 3 वाटी आणि त्याच वाटीने 1 वाटी आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. 1 छोटा चमचा आपण इथे मेथी दाणे घेणार आहोत. मेथी दाण्यामुळे पीठ छान तयार होतं आणि जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तांदूळ आणि डाळ आपण 3 ते 4 पाण्याने धुवून झाल्यानंतर आता आपण भिजवून ठेवणार आहोत. तांदूळ आणि डाळ 8 तास भिजत घालायचे आहेत. तर इथे आता 8 तास झालेले आहेत. 8 तासानंतर आपण आता हे बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात किंवा मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही हे तांदूळ आणि डाळ बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. जास्त पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी घेऊन हे तांदूळ बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर बारीकच असं वाटून घ्या, म्हणजे आंबोळ्या छान तयार होतात. भिजत घातलेले तांदूळ त्याच पाण्याचा आपण वापर करायचा आहे. थोडंसं पाणी वापरून इथे आता तांदूळ आपण बारीक असे वाटून घेणार आहोत. तर इथे आता तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मोठा डबा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही पातेलं किंवा डबा घेऊ शकता. तर इथे आता तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण उडदाची डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. तर त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी वापरून डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण डाळसुद्धा बारीक करून घेणार आहोत. तर इथे डाळ बारीक करून झालेली आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ बारीक करून घेतलेला आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ बारीक करून झाल्यानंतर एकाच दिशेने अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं, म्हणजे छान हवा भरली जाते आणि हलक्या आणि जाळीदार अशा आंबोळ्या तयार होतात. म्हणजे आंबोळ्यांमध्ये तुम्ही खायचा सोडा किंवा इनोचा वापर न करता अगदी जाळीदार अशा आंबोळ्या तयार होतात. तर एकाच दिशेने 2 ते 3 मिनिटांसाठी आपण फिरवून झालेलं आहे आणि इथे आता आपलं हे पीठ छान आंबोळ्यांचं तयार झालेलं आहे. झाकण ठेवून 10 तासासाठी आपण ठेवून देणार आहोत, म्हणजे पूर्ण रात्रभर आपण हे पीठ असंच ठेवून देणार आहोत. तर हे आपण पीठ आहे ते 10 तासासाठी उबदार जागेवर ठेवायचं आहे, म्हणजे किचनमध्ये साधारण गॅसच्या ठिकाणी उबदार जागा असते त्या ठिकाणी आपण हे 10 तासासाठी ठेवून देणार आहोत. आता थोडं वातावरणात थंडावा आहे, त्याच्यामुळे पीठ जास्त वर येणार नाही. तर इथे आपण किचनमध्येच हे पीठ ठेवून दिलेलं आहे. 10 तास झालेले आहेत आणि 10 तासामध्ये छान आपलं हे पीठ फुगून वर आलेलं आहे, ते पाहू शकता.
साधारण असं वर आलेलं आहे, तरीसुद्धा छान मऊ लुसलुशीत अशा या जाळीदार अशा आंबोळ्या तयार होतात. तर इथे मी सर्व पिठाच्या आंबोळ्या बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे सर्व पिठामध्ये मी मिठाचा वापर करणार आहे. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण फक्त मिठाचा वापर केलेला आहे. इनो किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा या आंबोळ्या तयार होतात. तर इथे आता पिठामध्ये आपण मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर हे पीठ साधारण घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंफार पाण्याचा वापर करू शकता. तर इथे पीठ पाहू शकता, अशा पद्धतीने जर पीठ तुमचं तयार झालेलं असेल तर पाण्याची आवश्यकता जर नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता पिठामध्ये आपण मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर हे पीठ आता बाजूला ठेवून आपण चटणी वाटून घेणार आहोत. तर हे पीठ आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि चटणी वाटून घेणार आहोत. चटणी वाटण्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं, 2 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. चटणी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. थोडंसं पाणी आणि मिठाचा वापर करणार आहोत. बारीक अशी चटणी आपण वाटून घेणार आहोत. तर ह्या आंबोळ्या तुम्ही अगदी गरमागरम चहाबरोबर किंवा काळ्या वाटाण्याचा रस्सा किंवा चिकनचा रस्सा किंवा मटणाच्या रस्साबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाण्याचा वापर करून चटणी आपण अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर इथे ओल्या खोबऱ्याची चटणी छान बारीक वाटून झालेली आहे आणि आता आपण आंबोळ्या तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला चटणीला जर फोडणी द्यायची असेल तर तुम्ही फोडणी देऊ शकता. तर इथे आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे फ्राय पॅनला आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण आता आंबोळ्या बनवणार आहोत. तर आंबोळीचं पीठ आपण एकदा व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत आणि पिठाचं मिश्रण आहे ते आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर 1 ते 2 पळीभर आपण पिठाचं मिश्रण आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ आंबोळ्या हव्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने पीठ म्हणजे पिठाचं मिश्रण आहे ते पसरवून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता पिठाचं मिश्रण आपण पसरवताना छान अशी जाळी सुटलेली आहे. 6 ते 7 सेकंद आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर आता इथे झाकण काढून पाहूया. छान अशी जाळीदार आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर काही ठिकाणी एकाच बाजूने आंबोळ्या भाजल्या जातात, काही ठिकाणी दोन्ही बाजूने आंबोळ्या भाजून घेतात. तर इथे आपण दोन्ही बाजूने छान आंबोळ्या भाजून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व आंबोळ्या तयार करून घेणार आहोत. इथे आपण आणखीन एक आंबोळी बनवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मिश्रण आपण पसरवून घेत असताना छान अशी जाळी सुटलेली आहे. झाकण ठेवून आपण वाफ देणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण सर्व आंबोळ्या बनवून घेणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात.
तर इथे आता सर्व पिठाच्या आपण अशाच पद्धतीने आंबोळ्या बनवून घेणार आहोत. तर इथे आता सर्व आंबोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आपण त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सकाळचा तोच तो नाश्ता जर खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा बेत करून बघा. अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. तर इथे आता आपण त्यातील एक आंबोळी तोडून पाहूया. इथे पाहू शकता छान अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशा ह्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.